आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कळवण बस स्थानकाचे नूतनीकरण व वाहनतळाचं काँक्रिटीकरणाचा भूमिपूजन सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार होते. प्रमुख अतिथी म्हणून विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार दिलीप बनकर, कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार आदी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे स्वागत महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे विभागीय नियंत्रक अरुण सिया साहेब तसेच श्री गणेश कन्स्ट्रक्शन यांच्यातर्फे मोतीराम पगार व साहिल पगारसह भाग्येश पगार यांनी स्वागत केलं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही काम करतो, विरोधक फक्त मोर्चा काढतात. कोणतीही योजना अंमलात आणण्यापूर्वी आम्ही सर्व सहमतीनं विचार करूनच महाराष्ट्र हिताचा निर्णय घेत असतो. त्यामुळे विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडू नका, असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. कळवण मतदारसंघातील गेल्या पंचेचाळीस वर्षापासून प्रलंबित असलेल्या ओतूर लघु पाटबंधारे प्रकल्पासाठी पासष्ट कोटी तेहतीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ओतूर परिसरातील ग्रामस्थांनी तर कळवण शहराच्या विकासासाठी निधी मंजूर केल्याबद्दल कळवण नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री अजित पवार व आमदार नितीन पवार यांचा सत्कार करण्यात आला. बागलाण वृत्तांतासाठी दीपक बागुल, कळवण.